नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेत विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भरतनाट्यम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तमिळनाडू. भरतनाट्यम हे तमिळनाडू या राज्याचा नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 2, चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मेघालय. चेरापुंजी हे ठिकाण मेघालय या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक 3, चंद्रकांत मांडरे कला संग्रहालय कोठे आहे? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोल्हापूर. चंद्रकांत मांडरे कला संग्रहालय कोल्हापूर येथे आहे. प्रश्न क्रमांक 4, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नॉट्स. वाऱ्याचा वेग हा नॉट्स या परिमाणात मोजला जातो. प्रश्न क्रमांक 5, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंग्रजी. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र इंग्रजी या भाषेत होते. प्रश्न क्रमांक 6, फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, खान अब्दुल गफार खान. खान अब्दुल गफार खान यांना फ्रंटियर गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 7, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शाहिद आणि स्वराज्य. अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास शाहिद आणि स्वराज्य असे नावे देण्यात आली. प्रश्न क्रमांक 8, बंगालची फाळणी कोणी केली? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, Lord Curzon. Lord Curzon यांनी बंगालची फाळणी केली. प्रश्न क्रमांक 9, होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अड्यार. होमरूल लीगची स्थापना अड्यार येथे करण्यात आली.
प्रश्न क्रमांक 10, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जम्मू काश्मीर. दाल सरोवर हे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात आहे. प्रश्न क्रमांक 11, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नाशिक. नाशिक येथे आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 12, राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 250. राज्यसभेची सदस्य संख्या 250 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 13, सर्वात मोठा ग्रह कोणता? 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुरु. गुरु हा ग्रह सूर्यमालिकेतील सर्वात मोठा ग्रह आहे आणि याच्याच विपरीत सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, बुध हा ग्रह. प्रश्न क्रमांक 14, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1942. 1942 या वर्षी चले जाव चळवळीची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 15, काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुरत. काँग्रेसमध्ये फूट सुरत या अधिवेशनात पडली. अशाच प्रकारे या व्हिडिओचा अंत होत आहे. तर या व्हिडिओ संपण्याच्या आधी तुमच्यासाठी एक खास प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, मॅडम म्हणजेच मादाम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकावला? त्याचे ऑप्शन्स आहेत option A London, option B Stuttgart, option C Washington आणि ऑप्शन डी ऑकलँड. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.